नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा पण आपला व्हिडिओ CapCut Proवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर हे तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन करून दिलेले आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले आहे तरी तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो आता अशा पद्धतीने तुम्ही आधी जे काही आपलं सुपर VPN application आहे याला आधी तुम्ही कनेक्ट करून घ्या. तर मी आधी इथं हे ॲप्लिकेशन कनेक्ट करून ठेवले, बघू शकता VPN. नंतर आता VPN connect केल्यानंतर आता जे काही आपले मेन CapCut application आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे. नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे, ॲड करायचे अशा प्रकारे. नंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खाली रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करून 9.16 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर जो काही आपला मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून जर तुमचा फोटो छोटा असेल तर अशा पद्धतीने दोन बोट ठेवून तुम्ही तुमच्या फोटोला झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर ॲड आयडियावरती क्लिक करायचे. नंतर साऊंडच्या ऑप्शनमध्ये यायचे, 2 नंबरचं जे काही फाईल मॅनेजरचं आयकन आहे याच्यावरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. नंतर झिप फाईलमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने 21 सेकंदाचा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटेल, तर इथून सिलेक्ट करायचे ते आणि इनपुट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे या नावावरती. आणि याच्या आता इथं बघू शकता इथं ऑडिओ येऊन लागेल, तर ऑडिओच्या पुढे जे काही प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून इथून हे गाणं इथून ॲड करून घ्या. नंतर हे जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवा आणि अशा प्रकारे सुरुवातीला पूर्णपणे सुरुवातीला या गाण्याला ओढून घ्या, ठीक आहे. नंतर जो काही आपला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही याची लेअर आहे अशा पद्धतीने आपलं गाणं जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे.
नंतर एवढं केल्यानंतर पुन्हा अजून अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. पुन्हा आता आपल्या इथून जिप फाईलचा फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि जिप फाईलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला अजून एक 21 सेकंदाचा अशा प्रकारे बघू शकता व्हाईट कलरमध्ये व्हिडिओ भेटेल, इथून घ्यायचे आणि अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आणि ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचे, ॲड झाल्यानंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करायचे. नंतर बघू शकता इथं हे व्हाईट स्क्रीनवाले व्हिडिओ इथं ॲड झालेले. आता मित्रांनो आता या व्हाईट व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमचा जो काही मेन फोटो आहे तर त्याला स्प्लिट करून घ्यायचे. आता जसं की अशा पद्धतीने पुढे यायचे, ठीक आहे. तर इथं 3 नंबरचा अंक आहे, इथं 2 नंबरचा आहे आणि इथं 1 नंबरचा अंक आहे, बघू शकते. तर इथं जो काही अंक आहे तर जिथं तुम्हाला अंक दिसेल अशा प्रकारे त्या अंकावरती थांबायचे. नंतर जो काही आपला मेन फोटो आहे वरचा तर याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करून द्यायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथं 2 अंक दिसेल 2 नंबरचा तर इथं थांबायचे आणि फोटोला स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हाईट व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही थांबायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही मेन फोटो आहे वरचा तर त्याला इथून स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापट आता हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता जे काही शेवटीपर्यंत या व्हाईट स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये अंक होते इथं, तर या अंकांप्रमाणे मी हा जो काही मेन फोटो होता वरचा तर याला इथून मी अशा पद्धतीने स्प्लिट करून दिलेले बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अंकांप्रमाणे तुम्ही तुमचा वरचा मेन फोटो स्प्लिट करून घ्या. नंतर आपलं हे व्हाईट कलरच्या व्हिडिओचं काम झालेलं आहे, सिम्पल याच्यावरती क्लिक करा आणि इथून याला डिलीट करून टाका, ठीक आहे. नंतर या ॲरोवरती क्लिक करा, पुन्हा सुरुवातीला या. आता मित्रांनो आधी आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे, नंतर ट्रान्झॅक्शन लावल्यानंतर आपण व्हिडिओ इफेक्ट वगैरे लावणार आहे, ठीक आहे. आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी काय करायचं, आता हे जे काही चौकोन बॉक्स आहे बघू शकता, तर हे जो काही 3 नंबरचा चौकोन बॉक्स असेल बघू शकता हा वाला, तर या 3 नंबरचा चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि नंतर हे ट्रान्झॅक्शन लोडिंग होतील. लोडिंग झाल्यानंतर इथं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि लाईट इफेक्टच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि अजून थोडंसं पुढे यायचे. इथं हे जे काही ट्रान्झॅक्शन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला फ्लोड लाईट नावाचं बघू शकता ट्रान्झॅक्शन दिसेल, इथून हा घ्यायचे आणि जे काही खालचे रेष आहे तरी अशा पद्धतीने तुम्ही 0.2 सेकंदापर्यंत कमी करून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. नंतर जो काही याच्या पुढचा चौकोन बॉक्स आहे याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर जे काही कॅमेऱ्याचं ऑप्शन आहे तर या कॅमेऱ्याच्या ऑप्शनवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे. पुन्हा हे जे काही ट्रान्झॅक्शन आहे यांना अशा पद्धतीने स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं बघू शकता इथं एक तुम्हाला ट्रान्झॅक्शन दिसेल मित्रांनो, ट्रेम्बल झूम नावाचा बघू शकता, ट्रेम्बल झूम नावाचा. तर इथून तुम्ही हा ट्रान्झॅक्शन या जे काही चौकोन बॉक्स आहे चौथा नंबरचं तर याला इथून अप्लाय करायचं आहे. नंतर वरती स्क्रॉल करून जो काही पाचवा आपला चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि पुन्हा कॅमेरामध्ये यायचे, कॅमेराच्या ऑप्शनमध्ये पुन्हा इथून तोच जो काही ट्रान्झॅक्शन आहे ट्रेम्बल झूम नावाचा तर इथून घ्यायचे. पुन्हा जो काही याच्या पुढचं चौकोन बॉक्स आहे 6वा नंबरचं, पुन्हा या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कॅमेराच्या ऑप्शनवरती येऊन तुम्ही तोच ट्रान्झॅक्शन इथून घ्यायचे ट्रेम्बल झूम नावाचं, ठीक आहे.
आपले टोटल 6 बॉक्सला इथं आता आपण हे ट्रान्झॅक्शन लावले, ठीक आहे. 4 नंबरपासून तर 6 नंबरचा बॉक्सपर्यंत म्हणजे 3 बॉक्सला आपण हा ट्रान्झॅक्शन इथून लावलेला, ठीक आहे, ट्रेम्बल झूम म्हणून, ठीक आहे. त्यानंतर जे काही पुढचे 2 बॉक्स असतील, 1 2, हे तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. डायरेक्ट जो काही आपला 8वा बॉक्स आहे बघू शकता हा वाला, तर या 8वा बॉक्सवरती यायचे आणि पुन्हा लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून पुढे यायचे आणि इथं पण तुम्हाला अजून तोच जो काही फ्लोर लाईट नावाचा ट्रान्झॅक्शन इथून घ्यायचे आणि जे काही याची रेष आहे तर याला पण इथून अशा प्रकारे 0.2 सेकंदापर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व ट्रान्झॅक्शन इथून लावून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला लावून दाखवले तशा प्रकारे लावून घ्या. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे आहेत. आता काय करायचे मित्रांनो, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. नंतर इथं जे काही ओपनिंग अँड क्लोजिंगचे ऑप्शन आहे तर याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता ब्लरेड लव नावाचं एक अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर इथून तुम्ही घ्यायचे, टिक करायचे आणि जे काही याची लेअर आहे तर 3 फोटोंप्रमाणे इथंपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. तर हे जे काही सुरुवातीचे 3 फोटो आपण कट केलेले तर हे तिघं फोटोंना लागायला पाहिजे अशा प्रकारे तुम्ही याची लेअरला इथं पुढेपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जी काही याची साईज आहे तर ती तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी करून घ्या, ठीक आहे. तर मी 30पर्यंत कमी करून घेतो, जर तुम्हाला अजून कमी करायचे असेल तुम्ही करू शकता, ठीक आहे. नंतर टिक करायचे. आता एवढं आपलं पहिल्या फोटोचं काम झालेलं आहे. त्यानंतर जो काही आपला पुढचा चौथा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि वरती जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून इथं तुम्हाला स्प्लिट नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती तुम्ही यायचे आणि इथं तुम्हाला मिरर 3 लेयर्स नावाचा अशा पद्धतीने एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर या फोटोनुसार इथं मागं ओढून घ्या. ॲडजस्टमध्ये यायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्या आणि फिल्टरच्या रेसला पूर्णपणे तुम्ही कमी करून घ्या, नंतर टिक करा, ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या आपला चौथा नंबरचा फोटो लावून घ्या व्हिडिओ इफेक्ट. नंतर जो काही आपला 5वा नंबरचा फोटो याच्यावरती या, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे या आणि इथे जे काही लव नावाचं ऑप्शन असेल तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने यायचे, ठीक आहे, या ठिकाणी. आणि खाली यायची इथं आता खाली तुम्हाला मिनी रॅम्बो अशा प्रकारे एक अजून व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची आणि याची जी काही लेअर आहे तर हिला पण फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्या. नंतर जो काही 6वा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि पुन्हा आता काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. आता ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक हार्ट फ्लाईम नावाचं एक अशा पद्धतीने बघू शकता बॉडी इफेक्ट दिसेल, तर तुम्ही इथून हा घ्यायचे, ठीक आहे. नंतर जे काही याची लेअर आहे तर हिला अशा प्रकारे कमी करून घ्या, ठीक आहे, या फोटोनुसार. नंतर जो काही सातवा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे सातवा फोटोवरती. पुन्हा आता सातवा फोटोवरती आल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे पुन्हा आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही इथून नेचर नावाचं जे काही ऑप्शन आहे तर या नेचर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे आणि खाली तुम्हाला पेटल्स नावाचं बघू शकता अजून एक ऑप्शन दिसेल, म्हणजे हा व्हिडिओ इफेक्ट दिसेल पेटल्स नावाचा. तर हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे तर याला पण फोटोनुसार इथं कमी करून घ्या. नंतर जो काही आता आपला हा पुढचा फोटो आहे 7वा नंबरचा, 8वा 9वा नंबरचा, सॉरी हा 7 8वा नंबरचा फोटो आहे, तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता आधी तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक बटरफ्लाय नावाचं बघू शकता, बटरफ्लाईंग विंग्स नावाचं अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हे दोघं फोटोनुसार तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. 8वा आणि 9वा फोटोला दोघांना राहू द्यायचे. पुन्हा या 8वा नंबरचा फोटोच्या सुरुवातीला यायचे. पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ऑप्शन स्क्रॉल करून पुढे स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायची आणि जे काही याची लेअर आहे तर याला अशा प्रकारे या दोघं फोटोनुसार वाढून घ्या. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्ण कमी करायचे, व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर टिक करा. आता बघू शकता आपला 8वा 9वा फोटोंना दोघं हे व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लागून गेलेले. त्यानंतर जो काही 10वा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि 10वा फोटोवरती आल्यानंतर बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, इथं जे काही स्ट्रोक नावाचं ऑप्शन आहे तर या स्ट्रोक नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि इथं तुम्हाला लाईट डिसॉल्विंग 1 नावाचं बघू शकता अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे तर हा जो काही 10वा आणि 11वा फोटो आहे तर यांना दोघांना राहू द्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचे मित्रांनो, आता जो काही आपला शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवरती अशा पद्धतीने यायचे आणि शेवटच्या फोटोवरती आल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि आधी काय करायचे, तुम्ही नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये तुम्ही यायचे आणि इथं तुम्हाला स्प्लिट फ्लिकर नावाचा बघू शकता व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे जे काही सुरुवातीचे रेष आहे तर याला तुम्ही थोडंसं कमी करून घ्या लेअरला, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर पुन्हा याच फोटोवरच्या सुरुवातीला अशा प्रकारे यायचे आणि सुरुवातीला आल्यानंतर पुन्हा अजून काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून इथून तुम्ही 3Dमध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला मून्स अँड स्टार नावाचा बघू शकता, मून्स अँड स्टार्स नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण या फोटोनुसार इथं राहू द्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला जे जे व्हिडिओ इफेक्ट सांगितले, ज्या ज्या ठिकाणी लावायला सांगितले त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही पटापट लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन लावण्यासाठी अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे आणि जो काही पहिला फोटो आहे तर आपला जो काही हा पहिला फोटो आहे तर या पहिल्या फोटोवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि इथं थोडं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला फेड इन नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल तर इथून लावायचे या पहिल्या फोटोला आणि जे काही याची खालची रेष आहे तर याला फुल वाढून घ्या, ठीक आहे. नंतर काय करायचे, आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे हा वाला तर याच्यावरती यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला पेंडुलम 1 नावाचा ॲनिमेशन दिसेल, तर या दुसऱ्या फोटोला लावून घ्या. नंतर जो काही तिसरा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर जो काही आपला तिसरा आपला म्हणजे आपले 3 फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले सुरुवातीचे. आता जो काही आपला चौथा फोटो आहे तर या पुढच्या चौथ्या फोटोवरती यायचे, पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाइड नावाचा बघू शकता हा वाला ॲनिमेशन इथून या चौथ्या फोटोला लावून घ्यायचे. पुन्हा जो काही आपला पाचवा फोटो आहे तर हा पाचवा, सहावा, सातवा, तर हे 3 फोटो सोडायचे, ठीक आहे. पाचवा, सहावा, सातवा हे 3 फोटो तुम्ही सोडून द्या. नंतर जो काही आपला डायरेक्ट आठवा फोटो आहे तर याच्यावरती तुम्ही यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. तर या आठवा फोटोवरती आल्यानंतर अजून पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन पुन्हा लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा आता जो काही याच्या पुढचा आपला दहावा फोटो आहे बघू शकता पुढचा आता, तर या दहावा फोटोवरती यायचे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो तुम्ही शोधायचे, बघू शकता हा वाला डिस्टॉर्ट राईट नावाचा. तर या दहावा फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. नंतर जो काही 11वा फोटो आहे पुढचा तर याच्यावरती तुम्ही यायचे पुन्हा आणि पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल, तर या 11वा फोटोला हा ॲनिमेशन लावून घ्या. नंतर जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि स्क्रॉल करून अशा प्रकारे पुन्हा पुढे यायचे आणि तर तुम्हाला एक बाउन्सी रस नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, तर इथून या शेवटच्या फोटोला हा ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. तर मी तुम्हाला जे जे ॲनिमेशन सांगितले हे फोटोंना लावायला ते तर तुम्ही पटापट हे सर्व फोटोंना ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. आणि जो काही 5, 6 आणि 7 नंबरचा फोटो आहे तर हे 3 फोटो तुम्ही डायरेक्ट सोडून द्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना हे ॲनिमेशन लावून घ्या. नंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेलं आहे. आता जे काही शेवटचं आहे तर ते आपल्याला PNG लावायचे. PNG लावण्यासाठी अशा प्रकारे पूर्ण सुरुवातीला यायचे, पुन्हा सुरुवातीला आल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे डायरेक्ट. नंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा आपला जीपॅलच्या फोल्डरला सिलेक्ट करून फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे मी तुम्हाला एक PNG दिलेले तर इथून PNG add करायचे, बॅक बटनवरती क्लिक करायचे. आधी PNGच्या लेअरला शेवटीपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने ओढून घ्या, ठीक आहे. नंतर दोन बोटून अशा प्रकारे PNGला झूम करून तुम्हाला ज्या ठिकाणी वरती खाली घ्यायचे असेल त्या ठिकाणी बरोबर तुमच्या इथून इच्छेनुसार तुम्ही इथं लावून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि सुरुवातीला आल्यानंतर काय करायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, एफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं जो काही पहिल्या नंबरवरती आपण ब्लर लव नावाचा आपण इफेक्ट लावला आहे, व्हिडिओ इफेक्ट, याच्यावरती क्लिक करायचे.
ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओजवरती क्लिक करून द्यायची आणि टिक करायचे. नंतर बघू शकता जे काही सुरुवातीचे ब्लर इफेक्ट आहे तर या PNGला पण लागून गेलेले, जेणेकरून आपला व्हिडिओ छान दिसेल. बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही ही PNG इथं लावून घ्या. त्यानंतर आता व्हिडिओ बनवून झालेले सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खालची रेस पूर्ण वाढून घ्या, क्वालिटी तुमच्या इच्छेनुसार वाढून घ्या तुमच्या व्हिडिओची आणि वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.